गेली तीन वर्ष आम्ही फक्त या तारखांमध्येच अडकून पडलेलो आहोत. आणि इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, justice delay is justice denied. साधारण आता आमची परिस्थिती तशीच आहे. फार अपेक्षा आहेत आमच्या कोर्टाकडनं, परंतु हा घटनात्मक पेच इतके दिवस या देशात चालू आहे आणि आम्हाला असं वाटतंय की कोर्ट याच्यामध्ये तातडीने लक्ष घालेल, कारण हा घटनात्मक पेच आहे, हा संविधानात्मक पेच आहे. आणि आपल्याला माहिती आहे की या देशामध्ये सर्वोच्च स्थानी जर काय असेल तर देशाचं संविधान आहे. आणि संविधानामध्ये ज्या वेळेला पेच निर्माण होतो, संविधानाच्या कुठल्या कलमामध्ये ज्या वेळेला हस्तक्षेप केला जातो किंवा चुकीचा वापर केला जातो, त्यावेळेला आमची साधारण अपेक्षा असते की कोर्टाने त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायला हवा. परंतु कालच्या एकंदर जे काही वातावरण होतं त्याच्यात कोर्टाचं असं म्हणणं होतं की निवडणुका तर ह्या चालूच असतात. आम्हाला निवडणुका हा काय एका वेळचा विषय नाही आहे, परंतु एकदा काय तो या गोष्टीचा निकाल लागणं हे गरजेचं आहे, कारण लोकांच्या मनात बरेचसे संशय आहेत, लोकांच्या मनात संभ्रम आहे. या संभ्रमाचा एकदा काहीतरी फैसला लागणं, कारण सरकारकडनं अपेक्षा नाही आहे, सरकार तर मनमानी कारभार करून बसलेलं आहे. त्यामुळे ह्याच्याकडे जो न्याय मागण्याचा जो काय व्यासपीठ आहे ते कोर्टच आहे. आणि आता त्यांनी पुन्हा एकदा निवडणुकांच्या साधारण नंतरची तारीख, म्हणजे ह्या निवडणुका देखील या चोरलेल्या चिन्हावरती, चोरलेल्या नावावरती होतील असं मला वाटतंय.
एकतीस जानेवारीच्या आधी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया पूर्ण करावी असं सुप्रीम कोर्टाने राज्य निवडणूक आयोगाला सांगितलेलं आहे. त्यामुळे जानेवारीमध्ये मुंबई महापालिकासह सर्वच महापालिकांच्या निवडणुका पार पाडल्यानंतर हा जर निकाल लागणार असेल तर त्याचा फटका जो आहे तो तुम्हाला बसेल.
प्रश्न असा आहे की एकतीस जानेवारी ही जी काही तारीख आली होती, ही तारीख जे पिटिशन कोर्टात रमेश वाघ यांचं होतं आणि ते ओबीसीच्या संदर्भातलं होतं, मुंबई महानगरपालिका सोडून बाकीच्या महानगरपालिका, बाकीच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका याच्याशी संबंधित ते पिटिशन होतं. आणि ह्या पिटिशनमध्ये ज्या वेळेला सरकारने सत्तावीस टक्के ओबीसीचं रिझर्वेशन मान्य केलं त्यावेळेला त्या सगळ्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला. आणि त्या निवडणुकीमध्ये ही जी तारीख आली होती ती सुरुवातीला ऑक्टोबरपर्यंत, नोव्हेंबरपर्यंत घ्या अशी आली होती, सरकारने वाढवून मागितली, ती आता एकतीस जानेवारीपर्यंत आलेली आहे. टेक्निकली मुंबई महानगरपालिकेचा तसा संबंध येत नाही, ते कधीही घेऊ शकतात निवडणुका, कारण दोनशे सत्तावीस का दोनशे छत्तीस हा वाद या निवडणुकीत मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीत होता. ते पिटिशन अजूनही डिसाईड झालेलं नाही आहे. पण एकतीस तारखेच्या अगोदर देखील मुंबई महानगरपालिका होऊ शकते, ते टॅग केलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण मुंबई महानगरपालिका हा एक वेगळा विषय, बाकीच्या स्थानिक स्वराज्य संस्था हा एक वेगळा विषय. आणि आता आमचा निर्णय त्यांनी त्याच्या पुढे टाकल्यामुळे शेवटच्या क्षणाला काय होईल असं आम्हाला तरी वाटत नाही. त्याच्यामुळे आहे त्याच गोष्टींवरती या निवडणुका आम्हाला लढाव्या लागतील.
महापालिका निवडणुकांसाठी आरक्षण सोडत निघालेलं आहे. त्या आरक्षण सोडतीचा प्रक्रिया आता पार पडली, त्यामुळे आता निवडणुका देखील वेळेवरतीच एकतीस जानेवारीच्या पार पडतील.
नाही, मुंबई महानगरपालिका सोडून निवडणुका एकतीस तारखेच्या अगोदर व्हायलाच पाहिजेत. पण मुंबई महानगरपालिका घ्यायला काय अडवलेली नाही आहे, ते कधीही घेऊ शकतात, ते डिसेंबरमध्ये पण घेऊ शकतात, ते जानेवारीतही घेऊ शकतात. त्यांना कुठलंही बंधन नाही आहे सरकारला. त्यामुळे सरकार कुठलीही निवडणूक कधीही घेऊ शकते. प्रश्न हा आहे की आता आम्ही जो काय सुप्रीम कोर्टाकडनं अपेक्षा ठेवल्या होत्या की ह्या निवडणुका होण्याच्या अगोदर आमचा काहीतरी निकाल लागेल, त्याच्यावरती सुप्रीम कोर्टाने काल पाणी फिरवलेलं आहे.
दोनशे सत्तावीस की दोनशे छत्तीस हा एक जो पिटिशन होती, त्या संदर्भातलं काहीच अजून पुढे आलेलं नाही.
या संदर्भातलं पिटिशन आता काय अजून कुठे सुनावणीलाच आलेलं नाही आहे. आणि आता आम्ही पण देखील ही मानसिकता केलेली की दोनशे सत्तावीसवरती त्यांनी रिझर्वेशन काढलं, कायदा केलेला आहे, त्याच्यावरती त्यांनी प्रक्रिया पुढे नेलेली आहे. त्याच्यामुळे आता प्रक्रिया पुढे गेलेली आहे, त्यामुळे दोनशे सत्तावीसवरतीच निवडणुका लढण्याची आमची तयारी झालेली आहे.
बी एम सीच्या ज्या सोडती निघाल्यात, आरक्षण सोडती सर्व, त्याच्यामध्ये अनेक जे शिवसेनेचे तुमच्या पक्षाचे अनेक मातब्बर जे नगरसेवक आहेत त्यांचा वॉर्ड आरक्षण झालेलं आहे, महिला
हे नेहमीच होतं. मागच्या वेळेचा जो वॉर्ड असतो तो पुढच्या वेळेला बदललेला असतो, कारण पन्नास टक्के महिलांचं रिझर्वेशन आहे, पन्नास टक्के महिलांचं रिझर्वेशन आहे, पंधरा एस सी आहेत, दोन एस टी आहेत, ते आता लोकसंख्येच्या आधारावरती निघतात. त्याच्यामुळे ही आरक्षणं प्रत्येक वेळेला बदलत असतात. फार क्वचित लोकांचं हे नशीब असतं की मागच्या वेळेचं रिझर्वेशन तसंच्या तसं पुढच्या वेळेला पडतं.
पण आता ठा- शिंदे गटात गेलेल्या बऱ्याचशा नगरसेवकांचं रिझर्वेशन तसंच आहे, म्हणजे त्यांना कुठेतरी अभय दिल्यासारखी अशी चर्चा सध्या बघायला मिळते.
बघा, ह्या देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्याच्या नंतर अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाही. आणि चमत्कार हा तर शब्द त्यांच्या अगदी म्हणजे सहज वापरण्याचा शब्द आहे. त्याच्यामुळे असं कोणी जरी त्यांच्यावर आरोप केले की हे रिझर्वेशन त्यांनी मॅनेज केलं, तरी असं कोण छाती ठोकपणे असं सांगू शकणार नाही की ते असं करणार नाहीत म्हणून.
त्याचबरोबर खास करून <clears throat> Parth पवारांच्या जमीन व्यवहारासंदर्भात प्रकरण गाजत आहे. परंतु एकीकडे बावनकुळे म्हणतायत की बेचाळीस कोटी का दिले गेले असा प्रश्न एक निर्माण करण्यात आलेला आहे आणि खातं म्हणते की बेचाळीस कोटी रुपये त्या संदर्भात व्यवहार रद्द करायचा असेल तर द्यावे लागतील.
असं आहे, कोण कोणाला घोळात घेतंय हेच कळत नाही आहे. हे तीन पक्ष वेगवेगळे आहेत आणि तीन पक्ष एकमेकाला संपवण्याच्यासाठी जे काही कारस्थान करतायत त्याच्यातले हे सगळे प्रकार उघडकीला येत आहेत असं माझं मत आहे. आता पार्थ पवारांच्या बाबतीमध्ये बावनकुळे एक गोष्ट सांगतायत, मुख्यमंत्री दुसरीच गोष्ट सांगतायत, दमानिया तिसरीच गोष्ट घेऊन बाहेर येत आहेत, दानवेंनी आज आमच्या वेगळेच आरोप केलेले आहेत. त्यामुळे जे काही सांगितलं जाते त्याच्यामध्ये संशयाचं वातावरण तर नक्की आहे. आता माझ्या अनुभवावरनं मी सांगतो, याच्यात कोणावरही काही कारवाई करतील अशी माझी अपेक्षा नाही आहे. कारण मागच्या वेळेला पुराव्यांसकट मी योगेश कदमांचे दाखले दिले, पुराव्यासकट, म्हणजे त्याच्यामध्ये चौकशीची गरज नाही. जिथे एफ आय आरमध्ये नाव आहे, एफ आय आर तीन तीन एफ आय आर आहेत, गृहराज्यमंत्र्याच्या आईच्या नावाने डान्स बार चालतोय ज्याच्यावरती रेड होते आहे, पोलीस एफ I आरमध्ये ज्यांची नावं आहेत ती केस सुटलेली नाही आहे, एकदा नाही तीन वेळा त्या बारवरती रेड झालेली आहे आणि तरी देखील मुख्यमंत्री त्यांना अभय देत आहेत. आता मुख्यमंत्र्यांची हतबलता म्हणायची का काय हे मला समजत नाही. मी आर टी ओचं एक प्रकरण, सचिन पाटील नावाचा एक अधिकारी, त्याचा ड्रायव्हर, कंत्राटी ड्रायव्हर रस्त्यावरती उभं राहून मशीन घेऊन तो चॅनलमध्ये तुम्हीच दाखवला व्हिडिओने. मग हे ढळढळीत पुरावे असताना देखील त्या अधिकाऱ्याला हात लावत नाही. का लावत नाही अधिकाऱ्याला हात? कारण तो कलेक्शन करतो यांचं. हा अधिकारी कलेक्शनमध्ये गुंतलेला आहे. या अधिवेशनामध्ये हे सगळे प्रमोशनमध्ये किती पैसे घेतलेले आहेत, प्रमोशनमध्ये तो मंत्र्यांचे पी एस आणि कोण कोण अधिकारी याच्यामध्ये गुंतलेले आहेत हे सगळं मी पुराव्यासकट ह्या अधिवेशनामध्ये देणार आहे. सचिन पाटीलला तुम्ही सस्पेंड करा नाहीतर सस्पेंड करू नका, परंतु तुमच्या मी मुख्य मी मंत्र्यांवरती कुठलाही आरोप केलेला नाही, मला मंत्र्यांवरती आरोप करायचा नाही, पण मंत्र्यांचे जे पी एस आहेत आणि जे आर टी ओमधले अधिकारी आहेत ते बदल्यांमध्ये आणि प्रमोशन्समध्ये त्यांनी किती पैसे घेतलेत, कोणाकोणाकडनं घेतलेले आहेत, ह्या सगळ्या अधिवेशनामध्ये मी यावेळेला अगदी सविस्तर देणार आहे आणि पुराव्यासकट. मला बघायचं आहे किती वेळा सचिन पाटीलला लोक वाचवतात, किती वेळेला हे लोक योगेश कदमला वाचवतात.
योगेश कदमांचे आणखीन काही प्रताप मी या अधिवेशनात आणतो. मुख्यमंत्र्यांना शेवटी लाज वाटली पाहिजे की असे मंत्री मी बाजूला सांभाळतोय, मग तरी बघूया कमीत कमी हे त्यांचे राजीनामे घेत आहेत की नाही. पण या अधिवेशनामध्ये, कारण बाहेर आत्ता बोलून नावं सांगून काही फायदा नाही, ही चॅनलवरती आज येतील उद्या विसरून जातील. पण जे व्यासपीठ आम्हाला दिलेलं आहे, जे व्यासपीठ मला संविधानाने दिलेलं आहे आणि ते आहे विधानसभा आणि विधान परिषदचं व्यासपीठ, त्या व्यासपीठावरती यावेळेला मी सविस्तर या सगळ्या गोष्टी मांडीन.
ज्यावेळेस मंत्र्यांचे ओ एस डी आणि पी एस नेमायचे होते, त्यावेळेस त्यांचे संपूर्ण अप्रुव्हल जे आहे ते मुख्यमंत्र्यांकडे देण्यात आलं होतं. मुख्यमंत्र्यांनी अनेक जणांना यामधून डावललं देखील होतं. मग आता हे अधिकारी नक्की मग आहेत कोणाचे किंवा कोणाचा अंतर आहेत?
मी आत्ता सांगतो, मी नावं का तुम्हाला देतो या अधिवेशनामध्ये. मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की कुठलाही पी एस किंवा कोण ज्याच्यावर कलंकित नाही अशा पी एस लोकांची मी नावं देतो की ज्यांच्यावरती सस्पेन्शन झालेलं आहे, ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत, ज्यांना अँटी करप्शनने पकडलेलं आहे, अशा सगळ्या लोकांची नावं यावेळेला मी देणार आहे. ह्या सगळ्या लोकांना मुख्यमंत्र्यांनी वाचवावं. मुख्यमंत्र्यांची वाचवायची चादर फार मोठी आहे, परंतु शेवटी मुख्यमंत्र्यांना अंतर्मनाला देखील विचार करावा लागेल की आपण कोणाला वाचवतोय. आणि त्यामुळे हे येणाऱ्या अधिवेशनात हे सगळे प्रकार आपल्यासमोर येतील. मी आज एवढ्यासाठी नावं सांगत नाहीये, त्याचं कारण असं आहे, आज नावं सांगितली उद्या हे लोक खुलाशाला येतील. आणि माझं जे हक्काचं व्यासपीठ आहे त्या व्यासपीठावर येऊन मी सांगेन की कोणी कोणी अधिकाऱ्यांनी काय केलेले गडबड, पी एसनी काय गडबड केलेली आहे. त्याचबरोबर जे काय अजून प्रकरणं आहेत, जमिनीची प्रकरणं आहेत मंत्र्यांची, आता कालच विजय वडेट्टीवारांनी प्रताप सरनाईकांवरती आरोप केलेला आहे, अशी कित्येक प्रकरणं आहेत. आम्ही देखील एक तारतम्य बाळगून सगळं करत असतो, परंतु मला आता मुख्यमंत्र्यांची दया यायला लागलेली आहे की मुख्यमंत्री तरी किती वाचवणार ह्यांना. आणि शेवटी इतके डागाळलेले मंत्री, इतके डागाळलेले अधिकारी मुख्यमंत्री बरोबर घेऊन त्यांची स्वच्छ प्रतिमा राखणार का, हा मुख्यमंत्र्यांना माझा प्रश्न आहे.
पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणी अजित पवार उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा राजीनामा देणार होते अशी माहिती समोर आलेली आहे. अंबादास दानवे यांनी.
असा आज अंबादास दानवे यांनी आरोप केलेला आहे. अंबादास दानवे देखील माजी विरोधी पक्ष नेते आहेत, ते देखील एखादी गोष्ट बोलताना जबाबदारीनेच बोलतात. त्यामुळे अंबादास दानवेंकडे ही पक्की माहिती असल्याशिवाय अंबादास दानवे बोलणार नाही, कारण मी अंबादास दानवेंना चांगला ओळखतो.
मतदार यादीवरून बरेच आक्षेप घेण्यात आले, परंतु गेल्या सात महिन्यामध्ये जवळपास एकोणीस लाख मतदार वाढवण्यात आले, परंतु केवळ चार लाख मतदार जे आहेत ते वगळण्यात आले. त्यामध्ये किती दुबार वगळले किंवा काय या संदर्भातला डाटा मात्र अद्याप प्रसिद्ध करण्यात आला.
तुम्हाला मी परत सांगतो, इलेक्शन कमिशन काही देणार नाही. आम्ही टाहो फोडून ओरडतोय, दुबार मतदार काढा. आदित्य साहेबांनी तुम्हाला माहिती आहे प्रेझेंटेशन दिलं, त्या संदर्भातली माहिती दिली, एकेका घरामध्ये चाळीस चाळीस मतदार नोंदलेले आहेत त्यांची नावं दिली. आम्ही आक्षेप घेतलेले आहेत. आम्ही त्यांच्याकडे जी काही माहिती मागतोय त्याच्यातली एकही माहिती ते आम्हाला देत नाही आहेत. आम्ही जे अर्ज केलेले आहेत त्याच्यावरती काय कारवाई केली याची माहिती देत नाही आहे. आता उद्या चौदा तारखेला यादी प्रसिद्ध होणार आहे. उद्या चौदा तारखेला आम्ही तर प्रत्येक घराघरात माणूस पाठवतोय, परंतु उद्या चौदा तारखेला ज्या वेळेला पुन्हा एकदा यादी येईल, या वेळेला पुन्हा एकदा यादी आमचे कार्यकर्ते घरोघर जाऊन तपासतील आणि त्याच्यामध्ये जी काही माहिती मिळेल ती आम्ही मीडियाच्या समोर आणू. कारण आता इलेक्शन कमिशनवर आमचा विश्वास राहिलेला नाही आहे. मीडियाच्या माध्यमातूनच ह्याला जर कुठे आवाज फुटला तर ही वोट चोरी थांबली तर थांबली.
नाही, पण ही एक जुलैचीच यादी असणार ना? म्हणजे विधानसभेला जी यादी वापरली त्यात फार फेरफार केला असेल आणि एक जुलैची यादी जी अंतिम झाली.
म्हणूनच म्हटलं एक जुलैच्या यादीवरती जे आम्ही आक्षेप नोंदवलेले आहेत याच्यावरती त्यांनी अजून काही केलेलं नाही आहे. आता ही एक जुलैची विधानसभेची यादी आहे, ही आता कॉर्पोरेशन वॉर्डमध्ये येईल. विधानसभेला काय होतं की दोन विधानसभांमध्ये कॉर्पोरेशनचे वॉर्ड विभागले जातात. आता तर गोंधळ अजून असणार आहे, कारण आता दोन विधानसभेचे काही मिळून वॉर्ड झालेले आहेत. आता आम्ही कॉर्पोरेशन वॉर्ड वाईज यादी तपासू आणि कॉर्पोरेशन वॉर्ड वाईज जी काही विधानसभेला घोळ केला आहे तो परत ह्यांनी रिपीट केला आहे का हे आम्ही बघू. आज आम्हाला तर माहिती ते देत नाही, पण उद्या यादीत तर दिसणार आहे ना. आणि यादीत जर उद्या दिसलं तर आम्ही पुन्हा एकदा उभे राहू इलेक्शन कमिशनच्या समोर. पण ह्या वेळेला त्यांना चुकीच्या मार्गाने निवडून यायला देणार नाही.
Congress महाविकास आघाडीमध्ये आता Congress सध्या तरी आहे, परंतु त्यांनी घोषणा केल्यानंतर देखील एक बैठक झाली. एकोणीस तारखेला पुन्हा बैठक होणार आहे. काय चर्चा मनसे?
कालची आमची जी बैठक झाली ही नगरपालिका नगरपरिषदा एवढ्यापुरता मर्यादित होती. एकोणीस तारखेला जी बैठक आहे ही फॉर्म भरायची सतरा तारीख शेवटची आहे, त्याच्यानंतर विड्रॉल आहेत. कुठे काही गडबड असेल, कुठे काही बंडखोरी असेल, त्याच्यातनं काय चर्चा करता येईल याच्यासाठीची ती बैठक आहे.
परंतु मनसे असेल नगरपालिका निवडणुकीमध्ये तुमच्यासोबत किंवा
या निवडणुका स्थानिक पातळीवरती लढल्या जातात आणि आम्ही सगळे अधिकार स्थानिक पातळीवरती दिलेले आहेत आणि स्थानिक पातळीवरती त्यांनी कोणाला बरोबर घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं हे सगळे अधिकार त्यांना दिलेले आहेत. ते वरती विचारून प्रत्येकजण आपापल्या स्थानिक पातळीचा निर्णय अंतिम करेल.
पाल पालघरमध्ये बहुजन विकास आघाडी जितेंद्र ठाकूर यांच्याशी सुद्धा तुमच्या पक्षाचं बोलणं चालू आहे. ते म्हणतात मी महाविकास आघाडी आणि मनसेसोबत यायला तयार आहे. बहुजन विकास आघाडी असेल भविष्यात?
बघा, आम्ही पुन्हा सांगतो की नगर परिषदा नगरपंचायती हा विषय फक्त आत्ता पहिल्या टप्प्याचा आहे. या पहिल्या टप्प्यामध्ये आमचा जो काही निर्णय काल झालेला आहे तो असा आहे की तिथे स्थानिक नेतृत्व जे आहे त्याच्याकडे आम्ही अधिकार दिलेले आहेत. आता ज्या वेळेला जिल्हा परिषदा येतील.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.